ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 15 जानेवारी 2026 रोजी होत असलेल्या मतदानासाठी मतदान केंद्रांवर लागणारं मतदान साहित्य भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आगामी मतदान प्रक्रिया सुरळीत, पारदर्शक आणि कोणत्याही अडथळ्याविना पार पाडावी यासाठी निवडणूक प्रशासनाकडून काटेकोर नियोजन करण्यात येत असल्याची माहिती आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समितीनिहाय एकूण 2013 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. मतदान केंद्रांवर मतदानासाठी आवश्यक असणारे 100पेक्षा अधिक प्रकारचं साहित्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यामध्ये EVM machines, control unit, ballot unit, मतदार यादी, सील, शिक्के, शाई, मतदान नोंदवही, फॉर्म, लिफाफे, ओळखपट्टी, सूचना फलक, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आवश्यक सुविधा साहित्य, कोविड आणि स्वच्छता साहित्य यांचा समावेश आहे. सदर साहित्याची तपासणी, मोजणी आणि वर्गीकरण करून संबंधित प्रभागनिहाय पॅकेट्स तयार करण्यात येत असून प्रत्येक मतदान केंद्रासाठी स्वतंत्रपणे साहित्य भरण्याची प्रक्रिया राबवली जाते. या संपूर्ण प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी तसंच निरीक्षकांचं बारकाईनं नियंत्रण ठेवण्यात येत आहे. मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये तसंच मतदान कर्मचारी आणि मतदारांना आवश्यक त्या सुविधा तात्काळ उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं निवडणूक विभागाकडून सांगण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक शांततेत आणि यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झाली असल्याचंही आयुक्तांनी नमूद केलं. पण एवढं.